नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सुजलाम सुफलाम आणि मलयज शीतलाम देशाच्या सर्व नागरिक सोबतच मित्रांनो आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा मूलभूत पाया म्हणजेच आपले सर्व शेतकरी बंधू आणि आपला सर्व यूट्यूब परिवार, सर्वांना आपल्या Tech maharashtrian YouTube चॅनलतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आज आपल्या जीवनात सर्वात स्पेशल दिवस आहे मित्रांनो. हो, आजच्या दिवशी आपला देश प्रजासत्ताक झालेला आहे, बरोबर. आणि आजचा व्हिडिओ आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा मूलभूत पाया असलेले आमचे सर्व शेतकरी बंधू यांच्यासाठी सर्वात खास व्हिडिओ ठरणार आहे मित्रांनो. तर बऱ्याच दिवसापासून मित्रांनो तुमच्या कानावर काही गोष्टी पडत असतील, सोशल मीडिया माध्यम असेल किंवा इतर माध्यम असतील, तुमच्या कानावरती ॲग्रीस्टॅक हा एक शब्द वारंवार तुमच्या कानावर पडत असेल किंवा kisan card हा एक शब्द तुम्हाला भरपूर वेळा तुमच्या ऐकण्यात आला असेल आणि त्या अंतर्गत तुम्हाला कोणी सांगत असेल की आधार कार्डला सातबाराला लिंक करा किंवा सातबाऱ्याला आधार कार्ड लिंक करा, सोबतच तुमच्या kisan card तयार करा, फार्मर I D तयार करा. तर हे असे वेगवेगळे जे तुम्ही फार्मर I D ऐकताय, kisan card ऐकताय किंवा तुमचं सातबाऱ्याला आधार कार्ड लिंक करायचं सांगताय, तर हा नेमका प्रकार काय आहे. सोबतच मित्रांनो या kisan card असेल किंवा तुमचं ॲग्रीस्टॅकचं जे फार्मर I D आहे याची प्रोसेस काय आहे आणि ती कशी राहणार आहे, आणि यापुढे तुमच्या सातबाऱ्याला जे आधार कार्ड तुमचं लिंक करताय, बरोबर, तर ते तुम्हाला एकाला करायची गरज आहे का किंवा सर्व एखादा समजा तुमचा एखादा सातबारा आहे आणि त्या सामायिक क्षेत्र आहे तर सर्वांना आधार कार्ड लिंक करायचं आहे का, आणि सोबतच तुम्हाला याचा फायदा काय राहणार आहे किंवा यातून तुम्हाला नवीन गोष्टी सरकारतर्फे काय मिळणार आहेत आणि सरकार कशासाठी या गोष्टी करते, तर या सर्व गोष्टींवर डिटेलमध्ये आपण आज माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी सर्वांना हात जोडून विनंती, व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण नुकसान तुमचं होणार आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय, फक्त तुमचं काम एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जास्त टाइमपास नको, डायरेक्ट आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही जे फार्मर I D किंवा जे kisan card ऐकताय तर हे तुमच्या सातबाऱ्याला का लिंक करायचंय, कशासाठी, तर बघा आता तुमच्या हल्ली जर तुम्ही एक बेसिक जर विचार केला मित्रांनो तर तुम्हाला माहिती असेल रेशन कार्डला आधार कार्ड लिंक केलं, तुमच्या बँकेला आधार लिंक झालं, म्हणजेच सर्व डिपार्टमेंट तर आधार लिंक झालेले आहे. तुमचं एक महसूल राहिलं होतं, महसूलमध्ये सुद्धा आता हे आलं. पण जर याचा डिटेलमध्ये म्हणजे डीपमध्ये विचार केला, आता जे शासनातर्फे जे डिजिटलायझेशन सरकारतर्फे केलं जातं केंद्र शासनातर्फे, तर डिज डिजिटलायझेशनमध्ये तुम्हाला तुमचं तुम्हाला माहिती असेल की बऱ्याचदा एखादं तुम्हाला सातबारा काढायचा आहे, तलाठी सरांकडे जावं लागते, त्यांची एखादी मीटिंग वगैरे असेल, त्यांना काही काम असेल तर तुम्हाला सातबारा वेळेवर मिळत नाही. सोबतच तुम्हाला एखादा तुमच्या शे सात सातबाऱ्याच्या एखाद्या नोंदी काढायच्या असतील, म्हणजे तुमच्या हक्कसोड केलेली नोंद असेल, वारस वारसाची नोंद असेल, बोजा कमी करायचा असेल, वाढवायचा असेल, तर या गोष्टींसाठी तुम्हाला धावपळ तर करावीच लागते मित्रांनो. तुम्हाला तहसील कार्यालयात असो, तलाठी कार्यालयात असो, चक्रा तर माराव्या लागतात, बरोबर. तर तुमच्या याच चक्रा थांबवण्यासाठी शासनाने डायरेक्ट तुम्हाला आता एक म्हणजे जसं तुमचं केंद्र शासनाने तुम्हाला आधार कार्ड दिलं, पॅन कार्ड दिलं, ते तुम्ही त्याचा वापर करू शकताय आणि त्या ते तुम्हाला तुमचं ओळख पटवण्यासाठी असो किंवा तुम्ही बँकेचा वापर करण्यासाठी असो, तर तसंच तुम्हाला तुमच्या सातबाऱ्याची सर्व वैयक्तिक माहिती तुमची एका ठिकाणी यायला हवी, यासाठी तुम्हाला आता शासनाने तुमच्यासाठी kisan card हे काढण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सातबाऱ्याला तुमचं आधार कार्ड लिंक करायला सांगितलं. तर याने काय होणार आहे, तुमच्या सातबाऱ्याला तुमचं आधार कार्ड लिंक झालं म्हणजे तुम्हाला एक विशिष्ट क्रमांक दिला जाणार आहे आणि तुम्हाला एक कार्ड तिथून मिळणार आहे. त्या कार्डचा नंबर तुम्ही सिस्टीममध्ये ज्या वेळेस पुढे ॲग्रीस्टॅक तुम्ही जर ऐकलं असेल तर ॲग्रीस्टॅक कंपनीचं जे सॉफ्टवेअर आहे त्यामध्ये पुढे जेव्हा तुम्ही तुमचा आधार नंबर टाकणार किंवा केंद्र शासनाची एखादी वेबसाईट येईल पुढे, तर त्यामध्ये तुमचा हा विशिष्ट क्रमांक म्हणजे तुमच्या फार्मर I डीचा एक विशिष्ट क्रमांक तिथं टाकला की डायरेक्ट तुमच्या नावावर कोणता सातबारा आहे, कोणती वारस नोंद आहे, तुमच्या हक्कसोड कधी केलेला आहे, बोजा कधी उतरवला आहे, सोबतच तुम्ही कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घेताय, महाडीबीटीचे किती लाभ घेतलेत, पीएम किसानचा लाभ घेताय का, तर अन्य ज्या केंद्र शासनाच्या सर्व योजना आहेत महसूल विभागाअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या या सर्व योजनांची माहिती व सोबत तुमचे कागदपत्र ही सर्व डिटेल माहिती तुमची त्या कार्डमध्ये एकाच ठिकाणी सेव्ह केली जाणार आहे, म्हणजे स्टोअर केली जाणार आहे. आणि तुमचा तो नंबर टाकला की डायरेक्ट तुमची, अर्थात आपण एक कुंडली म्हणू, डायरेक्ट तुमची पूर्ण तुमच्या सातबाऱ्याची कुंडली तिथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुमच्या चक्रा पण थांबतील, तुम्हाला वारंवार तहसील कार्यालय असो किंवा तलाठी कार्यालय असो इथं चक्रा माराव्या लागणार नाही. आणि तुमच्या सातबाऱ्यासाठी जे तुम्हाला ऑफलाईन सातबारे लागतात ते सुद्धा आता भविष्यात मित्रांनो डिजिटलायझेशन होते, तर केंद्र शासनातर्फे आता तुम्हाला सातबारे वाटप सुद्धा बंद करण्यात येणार आहे. पुढची गोष्ट तुम्हाला आता सांगतोय, खरं सातबारे आता तुम्हाला पुढे यापुढे तलाठी कार्यालयातून तुम्हाला जे सातबारे मिळतात ते सुद्धा आता बंद होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो या आय डीच्या माध्यमातून तुमचा सातबारा असो, तुमच्या नोंदी असो, सर्व तुम्ही एकाच ठिकाणी स्टोअर करू शकता आणि तोच सातबारा, डिजिटल सातबारा तुम्ही कुठेही वापरू शकणार आहात. तर हा या कार्डचा म्हणजे तुमच्या फार्मर कार्डचा किंवा फार्मर I डीचा फायदा आहे मित्रांनो. आणि शासनाचा काय फायदा आहे, तर शासनाला हा सर्व डेटा तुमचा एकाच ठिकाणी मिळणार आहे, शासनाचा सुद्धा काहीच गोंधळ होणार नाहीये. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की तुमचं हे फार्मर I D तुम्ही कुठे तयार करू शकताय, म्हणजेच तुमच्या मोबाईलमध्ये वैयक्तिक तुम्ही तयार करू शकताय किंवा तुमच्या एखाद्या आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन तिथं करू शकताय, तुमच्या तलाठी कार्यालयात जाऊन तिथं करू शकताय, कुठे करू शकताय. तर चला ही सर्व प्रोसेस तुम्हाला आता डायरेक्ट लाईव्हच दाखवतो. ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्री याचं होमपेज आपल्या समोर आलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता वरती ही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे, त्यावर क्लिक करून अगदी सहजपणे तुम्ही या पेजवर इथं येणार आहात. तर इथं आल्यानंतर इथं आता बघा तुम्हाला तुम्ही एकतर तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून सुद्धा तुमचा फार्मर आयडी काढू शकता किंवा तुमच्या जवळचं एखादा आपले सरकार सेवा केंद्र असेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही करू शकता मित्रांनो. मी माझं सीएससी अकाउंट लॉग इन करून घेतो. तुम्ही बघू शकताय सीएससी अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सीएससीचा हा आमचा सीएससीचा डॅशबोर्ड आहे मित्रांनो. इथं तुम्हाला सुरुवातीला आधार नंबर विचारला जाईल. इथं तुमचा आधार नंबर टाका टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओटीपी पाठवला जाणार, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक असेल मित्रांनो त्याच मोबाईलवर ओटीपी पाठवला जाणार आहे. दुसऱ्या कोणत्याही मोबाईलवर ओटीपी येणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. ओटीपी टाकून झाल्यानंतर खाली व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमची बेसिक डिटेल विचारली जाईल. यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर या बॉक्सच्या बाहेर जसं क्लिक करणार परत तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओटीपी पाठवला जाणार आहे. तो ओटीपी सुद्धा इथं टाकावा लागणार आहे मित्रांनो. ओटीपी खाली व्हेरीफाय केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या आधार कार्ड मध्ये तुमची जी डिटेल आहे मित्रांनो, तुमच्या आधार कार्डची सर्व डिटेल ऑटोमॅटिकली पकडली जाणार. तुम्ही बघू शकता इथं तुमचा ऍड्रेस वगैरे, फोटो, तुमच्या आधार कार्डचा जो फोटो आहे, सर्व डिटेल ऑटोमॅटिकली इथं सिस्टीम घेणार आहे मित्रांनो. त्यामध्ये तुमचं तुम्हाला एक्सटर्नल काहीच ऍड करू शकत नाहीये. एक्सटर्नल जर तुमचा ऍड्रेस वगैरे काही चुकला असेल तर तो तुम्ही इथून बदलू शकता. तुम्ही बघू शकता इथं मी आता जळगाव टाकायचं मला तर जळगाव टाकू शकतोय. बघा तुमच्या आधार कार्डची सर्व डिटेल आल्यानंतर इथं तुम्हाला खाली कॅटेगरी विचारली जाईल, म्हणजे तुमची कास्ट कॅटेगरी कोणती, तर यामध्ये मॅन्डेटरी नाहीये, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट वगैरे काहीच मागितलं जाणार नाहीये. तुम्ही फक्त मॅन्डेटरी नाहीये, तुम्ही तुमचं वैयक्तिक हे टाकू शकता मित्रांनो. तुमची कास्ट जी असेल ती टाकू शकता नॉमिनल. मी माझी ओबीसी कास्ट टाकतो, तुम्ही बघू शकता सीओ, सीओ मध्ये तुमच्या वडिलांचं नाव येईल किंवा तुमच्या पतीचं नाव येईल. जर महिलेचं करत असाल तर पतीचं नाव येणार आहे. तुम्ही बघू शकता इथं माझ्या वडिलांचं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर खाली इथं तुम्हाला कास्टचा नंबर मागितला नाही, मॅन्डेटरी नाही मित्रांनो. इथं खाली तुमच्या फोटो बाजूला तुम्ही बघू शकता इथं न्यू बिझनेस विचारलाय. तुम्ही जर एखादा बिझनेस करत असाल तर येस करा, किंवा बिझनेस करत नसाल, शेतकरीच असाल तर नो करा. त्यानंतर खाली तुमचा ऍड्रेस वगैरे येतोय. त्यानंतर खाली फार्मर टाईप मध्ये ऑनर, फक्त लक्ष द्या तुमच्या शेतीचे जे ऑनर असतील तेच इथं करू शकता. म्हणजे तुमच्या नावावर सातबारा असेल, तुमचं सातबाऱ्यात नाव असलं तरी इथं, आणि तुम्ही जर इथं ऑनर सिलेक्ट केलं तरी काही प्रॉब्लेम राहणार नाही मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट करू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला लँड डिटेल विचारले तर यामध्ये फेच लँड डिटेल या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला जिल्हा विचारेल, त्यामध्ये जिल्हा टाकून घ्या. जिल्हा टाकून तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडू शकताय. तालुका निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला गाव विचारेल, तर यामध्ये तुमचं जे गाव असेल ते गाव टाका. गाव निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला सर्वे नंबर विचारेल. सर्वे नंबर म्हणजे तुमचे गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक, बरोबर. तर तुमचा जो सर्वे क्रमांक असेल तो टाकून घ्या. तुम्हाला या फक्त तुमचा सर्वे नंबर तुम्हाला स्पेशल कॅटेगरीमध्ये टाकायचा आहे, म्हणजे स्पेशल कॅरेक्टरमध्ये. याला तुम्हाला ऑब्लिक मध्ये जसं समजा एखाद्या वेळेस आता जर मला एकशे वीस ऑब्लिक एक टाकायचा आहे तर ऑब्लिक एक टाकू नका मित्रांनो, फक्त एकशे वीस इथं तुम्ही बघू शकताय. मी आता समजा मला एकशे एकोणचाळीस टाकायचा, एकशे एकोणचाळीस टाकतो आणि सबमिट करतो. सर्वे नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला select owner and identifier name विचारेल, म्हणजेच तुम्हाला कोणाला आयडेंटिफाय करायचंय. तर तुम्ही या पर्यायावर जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या सातबाऱ्यात जेवढीही नावं असतील त्यांची पूर्ण यादी तुम्हाला दाखवली जाणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला ज्यांचं नाव व्हेरीफाय करायचंय त्यावर क्लिक करा.
त्यानंतर या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्या खाली तुमच्या नावे म्हणजेच तुमच्या आधार कार्डवर तुमचा आधार कार्ड टाकल्या टाकल्या तुमच्या नावावर किंवा तुमचा गट नंबर टाकल्यानंतर तुमच्या नावावर पूर्ण महाराष्ट्रात किती जमिनी आहेत सर्वांची माहिती इथं टोटली तुमच्या समोर दाखवली जाणार. तुम्ही बघू शकता मित्रांनो, चार गट इथं आलेले आहेत. आपण वरती किती टाकले, एकच गट टाकला मित्रांनो, आणि गट किती आले खाली, चार आलेले. त्यानंतर इथं खाली तुम्हाला तुम्ही बघू शकताय इथं हा गट आलेला आहे मित्रांनो, यावर क्लिक करतो. माझं ऑलरेडी मित्रांनो आधी मी जो गट नंबर आपण टाकला होता त्याचं झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला एक दुसरा सॅम्पल मी टाकला बघू शकता इथं. त्यानंतर इथं कस्टमरचं नाव सुद्धा सिलेक्ट केलेलं आहे आणि त्यानंतर खाली इथं सबमिट पर्यायावर क्लिक करा. सबमिट पर्यायावर क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला एखाद्या वेळेस आता तुमचं तुम्ही बघू शकता तुमचं समजा पुण्यामध्ये आता माझं क्षेत्र आहे एखादं, पुण्यामध्ये मी झालं आणि मला आता समजा अहमदनगरमध्ये एखादं गाव आहे, समजा सातारा जिल्हा आहे किंवा सांगली जिल्हा आहे आणि त्यामध्ये एखादं गाव आहे आणि तिथलं मला आयडेंटिफाय करायचं आहे. परत फेच लँड डिटेलवर क्लिक करा, परत तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. तुम्ही बघू शकता इथं सांगली सिलेक्ट करतोय, सांगली केलं, सांगली आलं. त्यानंतर सांगलीमध्ये जो तालुका असेल तासगाव वगैरे शिराळा, शिराळा करू शकतो. आणि त्यानंतर शिराळामध्ये समजा एखादं गाव आहे अंत्री बुद्रुक आहे, तुम्ही बघू शकता कोणतंही गाव मित्रांनो तुम्ही तुमच्या तालुक्यातील किंवा तुमच्या जिल्ह्यातील कोणतंही गाव घेऊ शकता, बरोबर. त्यानंतर इथं फक्त गट नंबर टाका आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आयडेंटिफायरचं नाव येईल आणि परत तुम्हाला ते नाव तुम्ही ऍड करू शकता खाली सबमिट करून. तर अशा प्रकारे मित्रांनो, आणि त्यानंतर इथं खाली फार्मर डिटेल फेच केल्यानंतर आणि इथं व्हेरीफाय ऑल लँड करा. त्यानंतर तुमच्या सर्व लँड व्हेरीफाय केले जातील आणि त्यानंतर खाली रेव्हेन्यू पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली टर्म्स अँड कंडिशन विचारल्या जातील, त्या एक्सेप्ट करून घ्या आणि त्यानंतर खाली सबमिट करायचं आणि त्या खाली सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला परत ई साईन, जसं आपण आधार कार्डचं ई साईन करतो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला इथं सुद्धा ई साईन केलं जाणार आहे. तुमचा आधार नंबर टाकावा लागणार आहे आणि त्यानंतर एक ओटीपी आला की तुमचं फार्मर आयडीचं ऍप्लिकेशन इथं सक्सेस होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या जवळच्या तलाठी कार्यालयात जाऊन किंवा तुमच्या जवळच्या आपल्या सरकार सेवा केंद्रावर जाऊन सुद्धा तुमचं फार्मर आयडी किंवा तुमचं ॲग्रीस्टॅकचं kisan card सुद्धा अगदी सहजपणे काढू शकता मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.